हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आपण आहे ना आज साबुदाणा थालीपीठ बनवणार आहोत, उपवासाचं थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी बघा एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे मी, छान असा मऊसूत भिज भिजलेला आहे चांगला. त्याच्यात एक बटाटा घालायचा आहे, हे पहा तुम्ही किसून घातला तरी चालेल, मस्त असं. हे पहा त्यात बटाटा पण घेतलेला आहे आपण, चांगला मॅश करून घेतला त्याच्यात. आपण त्यामध्ये ना आता हिरवी मिरची घालणार आहोत. पहा थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा दोन चमचे, चवीनुसार मीठ घालायचे. नेहमी नेहमी खिचडी खिचडी खाऊन कंटाळा येतो, छान हे ऑप्शन आहे आपल्याला. मस्त खरपूस असं खमंग कुरकुरीत असं आपण थालीपीठ बनवणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेते मी. तर हे पहा छान असं आपण एक मस्त एक जीव करून घेतलेला आहे. आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. तर हे पहा आपला तवा गरम झालेला आहे. त्याला ना आपण ब्रशने असं चांगलं तूप असं लावून घ्यायचंय. थोडासा तव्यावर आपण आता तूप लावून घेऊया. माझा लोखंडी तवा आहे, तुपाने खमंग असं छान चव पण लागते. हे पहा असं छान असं पसरून घ्यायचंय. हे पहा तुम्ही याच्यात तुम्हाला उपवासाला जिरं चालत असेल तर जिरं घालू शकता, कोथिंबीर घालू शकता, तुम्हाला जे पाहिजे ते घालू शकता तुम्ही. असं छान असं थापून घ्यायचंय, मध्ये होल पाडायचंय, खमंग असं कुरकुरीत भाजून घेऊया. हे पहा थोडंसं आपण साईडने त्याला तूप लावून घेऊया. हे पहा असं मी छान उलटून घेते. हे बघा बघा किती खरपूस छान असं एकदम टेस्टी पण लागतं, दह्याबरोबर एकदम भारी लागतं. दह्याबरोबर खाऊ शकता किंवा एखाद्या उपवासाच्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. असेच मी सर्व आता बनवून घेते. हे पण मी दुसरं पण टाकून घेतलंय थालीपीठ, त्याला मध्ये छान असं होल पाडलेला आहे. आणि एका बाजूने तीन मिनिटं पुन्हा उलटलं, दुसऱ्या बाजूने तीन मिनिटं, तीन ते चार मिनिटं ठेवायचं, म्हणजे छान असं आपली ही थालीपीठं होतात, उपवासाचे थालीपीठं. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि तुम्हाला जर आवडलं तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपीचे रोजचे वेगवेगळे व्हिडिओ पाहायला मिळतील.
हे पहा आपलं सर्व थालीपीठ झालेली आहे. बघा कशी छान अशी, हे पहा किती छान अशी दह्याबरोबर आपण हे थालीपीठ खाणार आहोत. आणि त्याच्याबरोबर मी चट मिरची पण तळणार आहे. पहा लांब अशा मिरच्या तळून घेतलेल्या आहेत आणि तूप टाकूनच मी तळून घेणार आहे. हे पहा छान असं आपल्या मिरच्या झालेल्या आहेत तळून. त्याच्यावर आता थोडंसं आपण मीठ घालूया. खिचडी बरोबर ह्या थालीपीठाबरोबर छान अशा मिरच्या लागतात. मस्त अशा आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. आता मिरच्या पण काढून घेते. हे पहा मिरच्या पण तळून झालेल्या आहेत. आपली थालीपीठं पण तयार झालेली आहे. छान अशा आपल्या बघा ह्या मिरच्या. आपली रेसिपी तयार. आवडली तर नक्की सबस्क्राईब करा.